मी शिकवते आपल्या मुलीला शिवण टिपण आठवणीनं कम्प्युटर बरोबर. मी शिकवते आपल्या मुलीला शिवण टिपण आठवणीनं कॉम्प्युटर बरोबर. सुईनं मन कसं शिवावं हळुवार, सुईनं मन कसं शिवावं हळुवार याचं प्रात्यक्षिक ती दाखवते नवीन पॅकेजवर. ठरलेल्या प्रोग्रामप्रमाणे संसार करताना नेटका अचानक भरकटत जातात तिची कीबोर्डची बोटं. रंगीत पडद्यावर पसरत जातं उडणाऱ्या पदराचं झूमकडे सरकणारे मन शर्थीनं मिनिमाइजवर आणते ती. उडणारा पदर अंगावर लपेटून ती स्टोअर कर मनाच्या स्क्रीनवर. स्वतःच्या नावाची फाईल, स्वतःच्या नावाची फाईल उघडत नाही ती चुकूनही. त्याच्या फाईलमध्येच आपले नाव लिहिते वळणदार. ती कॉम्प्युटर शिकते मुलीबरोबर आणि मुलगी शिवण टिपण आई बरोबर. ती कॉम्प्युटर शिकते मुलीबरोबर आणि मुलगी शिवण टिपण आई बरोबर. दुसरी कविता आहे ममता सिंधुताई सपकाळ. तिचं स्वतःचं आयुष्य म्हणजे सिंधुताई इतक्या मोठ्या मनात होत्या, त्यांनी इतक्या अनाथांचा सांभाळ केला की स्वतःच्या मुलीला त्यांनी दुसऱ्या ट्रस्टकडे सांभाळण्यासाठी ठेवलं होतं की त्या आपल्या मुलांमध्ये आणि ज्या अनाथ मुलांचा आपण सांभाळ करतोय त्याच्यामध्ये भेदभाव होऊ नये म्हणून. परंतु तरी अतिशय जीवनातल्या अडचणींचा एक समंजस स्वीकार करून ममताताईंनी अनेक कविता लिहिलेल्या आहेत. गझल या प्रकारामध्ये पण त्या खूप त्यांचं काम खूप चांगलं आहे. त्यांची एक कविता बघा. किती बंडखोरी वसे आत माझ्या, निघाले पुन्हा मी विरोधात माझ्या. किती बंडखोरी वसे आत माझ्या, निघाले पुन्हा मी विरोधात माझ्या. जरा त्या सुखाची कमी कौतुके कर, जरा त्या सुखाची कमी कौतुके कर, कधी वेदनाही म्हणाव्यात माझ्या. दिले जर तुला नाव गुलमोहराचे, दिले जर तुला नाव गुलमोहराचे, फुलावास तूही उन्हाळ्यात माझ्या. कशाला हवा सोबतीला खलाशी, किनाराच नाही प्रवासात माझ्या. उन्हाळा हिवाळा पुन्हा पावसाळा, जिव्हाळा नसावा नशिबात माझ्या. किती पुण्य उरणार पदरात बाकी, किती पुण्य उरणार पदरात बाकी, किती पाप आहे हिशोबात माझ्या. असा तू कसा कोपला आज देवा, कमी काय पडले चढाव्यात माझ्या, कमी काय पडले चढाव्यात माझ्या. एक थोडासा टोन ब्रेक करण्यासाठी मी एक वैभव जोशींची कविता म्हणते. वैभव जोशी अलीकडच्या काळातले खूप लोकप्रिय कवी आहेत. एक होकार दे फार काही नको, फार काही नको, फक्त नाही नको असं म्हणणारे वैभव जोशी खूप चांगले कार्यक्रम होतात. त्यांची एक छोटीशी कविता. काही जुन्या स्मृतींशी सलगी करून गेला, पाऊस जीव घेणा आला निघून गेला. हा दूर चाललेला मृदगंध सांगत आहे, कोणीतरी मनाच्या वेशीवरून गेला, पाऊस जीव घेणा आला निघून गेला.
थोडे मळभ निसटले थोड्या सरी निखळल्या, थोडे मळभ निसटले थोड्या सरी निखळल्या, चाळून कागदांना वारा उडवून गेला, पाऊस जीव घेणा आला निघून गेला. पाऊस वाजतो दारी हलकेच निथळती सूर, मी आत उंबऱ्या आड मैफिलीत असूनी दूर. पाऊस छेडतो ताना वाऱ्याची घेऊन साथ, भिननेला ताल धराया थरथरती दुबळे हात. पाऊस बरसतो स्वैर अनिवार झिरपते खोल, मी मातीच्या पायांनी सावरतो ढळता तोल. पाऊस मोकळा होतो जणू जन्म भोगुनी साती, पाऊस मोकळा होतो जणू जन्म भोगुनी साती, मी नाव कोरतो माझ्या अश्वत्थाम्याच्या माती, मी नाव कोरतो माझ्या अश्वत्थाम्याच्या. एकच फक्त शेवटची कविता घालून मी संपवते. ती कविता म्हणजे खरं तर I think I am exceeding my time limit, पण माझ्या मैत्रिणीच्या मुलीची अवघ्या 20 वर्षाची मुलगी आहे, पण इतक्या वेगळ्या सेन्सिटिव्हिटीज घेऊन आणि समाजातल्या अनेक आसपास चाललेल्या गोष्टींची जाणीव पण या मुलींना कशी असते. इंग्रजीमधली कविता आहे, नाव आहे स्माइलिंग बलून्स. तिचं नाव आहे उमंग देशमुख. सांगलीमध्ये, आता पुण्यामध्ये शिकते ती, पण मूळची सांगलीची. She hides tears and sells smiles, trudging up the road in search of her miles. Look at those tired eyes in the hopes of good days to arise. Staring at the bright sky with no tears left to cry. Next morning, the sun rose. With the rays of aspiration, her eyes arose, and she got up. No beverages, but responsibilities filled her cup. No education, no stable ground embracing her soul. Stumbled and broken pieces fallen all around. Oh, the precious innocence lost and never be found. Sailing balloons in search of light at the end of the tunnel. Seeing at those merry balloons of various styles, she hides tears and sells smiles. Thank you.